नमस्कार दर्शको, vedh marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या madha loksabha मतदारसंघातील माळशिरस तालुक्यातील मिर या गावी आलो आहोत. या गावातील मतदारांच्या लोकसभेच्या अनुषंगाने काय मत आहेत ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काय काका, नाव काय?
नाव पांडुरंग रानू गेली.
बर, काय आहे गावामध्ये वातावरण सध्या?
गावामध्ये वातावरण पहिलेच मोहिते पाटलाच आहे.
बर.
शंकरराव मोहिते पाटलापासून ते आता विजयदादापर्यंत आणि विजयदादापासून नातोपर्यंत सगळं मोहिते पाटलाशिवाय दुसरा पर्याय नाही इथं.
बर. बर, का हो, भाजपनं काम केली म्हणतात भरपूर.
नाही नाही, काम करा ना ते काय, हे आमचं गाववाला आहे ते.
बर.
इथं वरडायला तरी ते त्यांना कुठं हुडकत बसायचं.
बर.
हे मोहिते पाटील म्हणजे आमच्या तालुक्याचं मेन आहे.
बर.
मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही इथं.
बर.
हा.
शेती आहे का काय?
काय नाही, काय नाही, काय नाही,
बर, काय योजना वगैरे घरकुल मिळाले का?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, घरकुल नाही ना फिरकुल नाही, शासनाचं काय नाही.
बर. बर. भाजपनं कामं केलीत म्हणतात की काय?
काम करा ना केलं तर काय करायचं, आमचं कशाचं काम आहे?
जिल्ह्यात रस्ते हायवे केले म्हणते.
काय जरी असलं तर काय नाही, मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही इथं.
बर. तिथं तुमच्या गावाच्या पलीकडे जे शुगर होता त्याचे शेतकऱ्यांचं बिल बुडवली म्हणते, शेअरचे पैसे दिले नाहीत.
हा. काय जर किती जरी ते काय का म्हणा, ते काय का म्हणा, ते फक्त मोहिते पाटील इथं चालतो, बाकी दुसरं नाही चालत इथं काय.
बर.
हा, कारण हर एक गोष्टीला मोहिते पाटलाकडे जावं लागतंय ना, आणि ती कामं बी करते तशीच.
बर. हम्म. बर.
ह्यांना कुठं हुडकायचं? हे निंबाळकर कुठं फलटणमध्ये, त्याला कुठं बॉम्ब लाव का ते फलटणच्या फाट्यावर जाऊन ते येईल का?
बर. हं. हम्म. बर. बर.
इथं मोहिते पाटील, शंकरराव मोहिते पाटलापासनं ती विजयदादा आणि विजयदादाची आता पाक नातूपर्यंत हीच आणि कडपर्यंत हीच राहणार, कारण हे मोहिते पाटलाचं गाव पहिलं शंकररावचं लाडकं आहे.
हा. बर. बर. बर, काय त्यांच्या काळात काम वगैरे झाली का मग?
काम सगळीच होते, ती कुठल्या अडचणी जीव देत नाही ती, काय नडूच देत नाही ते ना.
बर. बर, गावात तरी काय काय कामं झालीत?
काय नाही, सगळं आहे ओके, सगळं शाळा आहे, सगळं आहे, सगळं आहे.
बर. बर.
हा.
मग काय ठरवलं यंदा?
काय नाही, काय नाही, tutari पर्याय नाही आमचा.
बर. मोदी नाहीच का मग?
मोदी नाही, मोदीला काय करायचं?
बर. बर, काय वातावरण गावामध्ये सध्या?
वातावरण कशाचं तुतारीशी वातावरण नाही आमच्या गावात. काय काय निंबाळकरनं कामं कुठलीच केली नाही.
का हो, कामं केली नाहीत का निंबाळकरनं?
ते आम्हाला टावर दे, एखादा टावर सुद्धा दिला नाही. रस्त्याचे कामं तशीच पडून राहिले, ते रस्त्याला येता जाता येत नाही.
बर.
बऱ्याचशाच भानगडी. जसं आम्ही निंबाळकरला निवडून दिलं तसं निंबाळकर आम्हाला भेटायला सुद्धा आलं नाही.
हा.
तर आम्ही भेटलं तर आम्हाला गाठ सुद्धा पडत नाही. तर मग फलटणला जाऊन गाठ घेणं आणि आम्हाला इथलं मोहिते पाटलाला गाठ घेणं फार स्वल्प आहे ना.
बर. हम्म.
आणि मोहिते पाटलांनी फार काम आमची केली, पण ह्यांनी नसतं मोदी मोदी या नावाखाली नसतं मतच घेतली आमची आणि आम्हाला 5 वर्ष असंच वंचित ठेवलं.
बर. बर. हा. बर.
गोरगरिबाला काहीच नाही. नसतं शिदा वाटप केला फुकाटचा आणि 1 लाखाचा गजनी घेतली, त्यात 18,000 GST आणि बाकीचं सगळं ह्यांच्याकडे सगळं.
हम्म. हम्म.
आम्हाला म्हणजे गोरगरिबाला काय आहे यात?
बर.
निव्वळ फायद्याचं वातावरण काय नाही मोदी सरकारनं केलं.
बर.
कोणाला बेघर खोल्या बसवल्या त्या का, कोणाला काय केलंय का, कोणाला काय कुठलं घरकुल दिलंय का, कोणाला
घरकुल आता प्रधानमंत्री आवास योजनेमार्फत घरं दिली म्हणते.
अहो नसीब नावाला दिले ते किती दिली ती गावागणीच त्यांना विचारा ना. म्हणजे कारण का आता आमच्या तर गावात आलेली 5 घरं आले ती आणि त्याच्यावर काय घरकुल नाही ना फिरकुल नाही, काय सांगायचं.
हम्म. हा. बर.
इथं जाऊन मोहिते पाटलाला बांधता तर येईल.
बर.
आम्ही पवार साहेबांची tutari हातात घेऊन आता हे केलंय, सगळ्या गावाल्यांनी ठरवलं की नको आता मोदीला कटाळू 5 वर्षात मोदीनं काय नसतं आश्वासन दिली, कोरडे आश्वासनाला बाळ बली पडून चालणारी गोष्ट नाही आता ना.
हम्म. हा. हा. बर.
आता जनता हुशार झाली फार
हा.
आणि संविधान मोडून काय बी करायचं.
बर.
आणि जी गावल त्याला जे एखादा अधिकारी गावला किंवा एखादा कुठला गावला 100-100 कोटीच्या उलाढाली करणारा माणूस गावला की त्यांच्याकडे चालतो.
हम्म. हम्म.
आणि आमच्या गोरगरिबाकडे का आहे त्यांचं अनुदान आहे का काय, कुठलं उचाचं काय आहे का, काय काय मिळलं आम्हाला?
बर. ते म्हणते आम्ही एवढं मोठं राम मंदिर बांधलंय, 370 कलम हटवले जम्मू काश्मीर.
जम्मू काश्मीरचं कलम हटवलेलं ही मान्य आहे, राम मंदिर बी बांधलेलं ही बी मान्य आहे आम्हाला. ते अति संविधान व्यवस्थित मोदीने केलं, पण आमच्या गरीबाला काय केलं, गरिबासाठी काय केलं, म्हणजे गरीबाला आम्हाला काय केलंच नाही ना.
रेशन मोफत देते म्हणतात आता, अजून 5 वर्ष पुढे फुकट देणार आहेत.
रेशन मोफत रेशन मोफत देतं तर 400चं पोतं 1800 रुपयाला केलं, आमचंच डोळ्यात बोट आमच्याच घातली. आणि रेशनचं तर काय अनुदान मधलं देते ते तर 5 किलो द्यायचे तर 3 किलो देते आणि 5 किलो काय येतं या, ते काय कोणाला येतंय तर कोणाला नाही येतंय.
बर.
महिन्याचा माल दुसऱ्या महिन्यात जातो या.
बर.
आणि काय गावात सगळं वातावरण म्हणजे बिकट होत चाललंय ना. मोदी सरकार म्हणजे नसतं गरीबाला भूलथापा देणार मोदी सरकार आलं.
हम्म. बर. सर्वसामान्यांसाठी काय नाही करत.
सर्वसामान्यांसाठी काय, गरीब जनतेसाठी काय त्यांनी केलं, म्हणजे गरीब जनतेला काय तर प्राधान्य. राहुल गांधीनं तसे जाहीर सभेत सांगितलं तरी की बाबा 8,500 रुपये लेडीजला देऊ, 1 लाखाचं ऑफर तुमच्या 1 वर्षाची देऊ, असं काय तर सुविधा काय तर गोरगरिबाला दिल्या तर गोरगरीब कुठं तर सुधरल.
हम्म. बर. हा हा. हम्म.
गोरगरिबाला सुधरायचं चिन्हच नाही कुठलं.
बर.
आणि खाया वाचून वंचित लोक ह्यांच्यात फुकाट काम करून फुलल्या पंचवर्षीला मोदीला दिलं निवडून तर फुकाट काम करून अनावारी काम करून आम्हाला त्यांच्यात थांबावं लागल.
बर.
आण खावा आणि काम करा, पैशाचं तर नावच नाही.
हम्म.
आता मोबाईलवर सुटायचे पैसे हातात, आमच्या खिशात रुपये येईना, सोडा म्हणते ती मोबाईलवर. मोबाईलवर पोरं आता आम्ही पहिलीच्या 7वी शाळा शिकवलं, आम्हाला मोबाईलवर पैसे सोडायला बी आणि घ्यायला बी येत नाहीत.
मोदी सरकार म्हणतंय काँग्रेसच्या काळात भरपूर भ्रष्टाचार होत होता, आता आम्ही डायरेक्ट 2000 शेतकऱ्यांना सोडली तर डायरेक्ट खात्यात 2000 येते.
2000 येतेत.
आता 7/12 काढायचा असेल तर पहिलं तलाट्यापाशी जाऊन बसावं लागत होतं, तलाठी हुडकावं लागत होता.
अहो
आता डायरेक्ट ऑनलाईन केले, असं सोयी सुविधा केलेत म्हणतात आम्ही.
सुविधा केल्या, पण मोदीनं सुविधा केल्या ही सगळ्या सब चुकीच्या सुविधा केल्या. ते का केल्या ते?
की सदरचे सगळे पैसे जे आहेत ते मोदीला सगळं कळतात आहे ना. जे आधार कार्डावर पैसे कोणाकडे किती आहेत, कोणाकडे बॅलन्स आहे, आणि ती मोदी साहेबाकडे ज्याच्याकडे पैसे ज्यादा आहेत त्या माणसावर कुठला तर ईडीची धाड टाकायची आणि त्या माणसाला अभिजित पाटलावर टाकली.
हम्म. हम्म.
अभिजित पाटील 3 कारखाना त्या ह्याला गोडवानला शील ठोकलं, अभिजित पाटील पळून गेला.
हम्म. बर. त्याचा काय फरक पडेल का?
अजित पवार 72 कोटीचा सिंचन घोटाळा केला, 72 कोटीचा मालक ती बी पळवून नेला.
हम्म.
अशोक चव्हाण ती बी पळवून.
ते म्हणते विकास कामं करायसाठी आम्ही भाजप सोबत गेलोय.
विकास कामं करायसाठी नाही, ते ह्यांचं पैसे बुडवायसाठी गेले. ते असली माणसं त्यांनी घ्यायलाच नको होते ना त्यांच्या पक्षात. मग ही पक्षाला या मतदान मारून तर काय फायद्याची गोष्ट आहे.
बर. बर.
ह्यांना चोरांना सामील ही मोदी सरकार आहे.
बर.
चोरांना सामील असल्यामुळं आम्ही त्यांना कटाळून tutari हातात घेतली.
बर.
त्यांनी चोरांना संघ घ्यायला नको आहे, ह्यांना डायरेक्ट ईडी तर आतच टाकाय पाहिजे होतं ना,
हा हा.
ह्यांना घ्यायला नको आहे ना.
बर.
ह्यांना घेऊन आमचा फायदा काय ना काय, म्हणजे गरिबाचा फायदा काय करण्याचा दृष्टिकोन ह्यांचं नाहीच ना.
हम्म.
मोदी सरकार केंद्रात, पण ही तर बाहेरचे फडणवीस, बाकीचे शहा, हे बाकीचे जे आहे ती माणसं, ती वर जाणाऱ्या माणसाला गोरगरिबापासून काय येऊन दिले सुविधा तुम्ही सांगा.
बर. हम्म. हम्म.
काही बाहेर बसलेली जनता सांगल.
बर.
गोरगरिबाला सुविधा काहीच नाही त्या सर, काय सांगायचं आहे तुम्हाला.
बर.
गरीब वंचित राहिला आणि मोठी ती मोठी झाली, आणि मोदीनं ज्या मोठ्या माणसाकडे पैसे आहेत त्यांच्याकडेच पैसे ठेवलं आणि आमच्या गोरगरिबाकडे रुपयाला महाग.
बाकीच्यांना. बर.
आणि आज अरविंद केजरीवाल सारखी माणसं आज मंत्र्यासारखी आत घातली आणि गोरगरिबाला काय बिगर पैसे तेवढी मागं राहिलोय बघा आपण.
हम्म. हम्म.
आणि ज्याच्याकडे पैसे आहेत ते माणसं <laughs> बरोबर, आणि आत गेलेली माणसं मोदीकडे गेली की झालं मोदी सक्सेस. आणि 400 रुपयाचा गॅस 1000 रुपयाला केला. काय मोदी सरकारनं केलं सांग दुसरं? आणि 100 रुपयाला दिला आणि 1000 रुपयाला घ्या. आणि झिरो बजेटवरची माणसं जे आहे अशीच राहिली. आम्ही खुरपण करून खाणारे खुरपणच करून खालो. कांद्याला दर नाही, ज्वारीला दर नाही, कशाला आमचं तेल मोतर 110 आणि 120 रुपये किलो झालं, पेट्रोल 110 रुपये 106 रुपये झालं.
हम्म. हम्म.
कशाचं गाड्या फिरवाय पंचायत, गाडी घरी 4 दिवस लावली तिला हलावली नाही, डीपी जळलं, लाईट नाही, सुविधा कुठली नाही. शेतकऱ्यांना किती अवघड शेतकऱ्याचा प्रश्न झालाय.
हा.
डासात झोपावं लागतंय. मोदी सरकार ही नकोच आहे, केंद्रात सुद्धा याय नको आहे.
बर.
गुजरात नको, उत्तर प्रदेश, इकडं कुठेही मोदी सरकार पडाय पाहिजे, bjp पडलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आली पाहिजे, असं आमचं मत आहे.
बर. बर. बर.
आणि शासनाचा GR अगदी व्यवस्थित व्हावा आणि मतदान लोकांनी व्यवस्थित करावं.
बर.
कारण का तर लोक कटाळले, ती tutariला मतदान करावं. पवार साहेब कुठं तर आणायला तर भिडवत होतं, शेतकऱ्याला माप साप तर करत होतं, पण काय कुठलंही माफीत बी नाही. दुष्काळग्रस्ताला आलेलं पैसे दोघाला आलं आणि चौघाचं माघार गेलं. पंतप्रधानाची मोदीची आवास योजना म्हणली हाय, ती शेतकरी निम वंचित राहिलं, निम्याला मिळलं निम्याला तसंच राहिलं.
माझं नाव सुधीर परमेश्वर बेलदर.
बर, लोकसभेची निवडणूक चालू आहे सध्या, अंतिम टप्प्यात आली. काय आहे वातावरण तुमच्या गावामध्ये?
काय tutariचं वातावरण आहे सगळं.
का हो tutariचं का?
काय हे भाजपनं काय आमच्यासाठी केलंच नाही तर काय रस्ता नाही तर काय नाही तर.
बर, भाजपनं काम केले, रस्ते केले म्हणते, हायवे बांधले सगळं एवढं.
कायच येत नाही खेडेगावात, त्यांनी कायच केलं नाही आमच्यासाठी.
बर, गावामध्ये आलेच नाहीत ते.
आलेच नाही. जसं निवडून दिलंय तसं आलंच नाही इकडं.
हम्म.
त्यामुळं आम्ही आता tutari हातात घेतली.
बर, शेतकऱ्यांसाठी एवढ्या मोठ्या योजना केल्या म्हणते मोदी सरकार, घरकुलं दिली, शेतकऱ्यांसाठी 2000 दिले म्हणते त्यांचे.
कुठं इकडं आयोजना एक बी आमची तर आली नाही योजना. फक्त 2000 दिलं, बाकी कायच दिलं नाही त्यांनी.
हा, 5 रुपये दुधाला अनुदान दिले.
कुठला अनुदान दर कमी झाला आणखीन.
हा, म्हणून अनुदान दिले म्हणते ना 5 रुपये लिटर मागं.
कुठला अनुदान आणखीन खात्यावर जमाच झालं नाही तर अनुदान तर कुठलं दिलं आणखीन.
बर, काय ठरवले यंदा?
यंदा काय tutariच.
बर, किती आहे गावात मतदान?
मतदान एक 3000 मतदान आहे.
बर, किती होईल tutariला?
90% मतदान होईल tutariला.
बर. हो, आजोबा.
विठ्ठल महादेव गेजगे.
बर, लोकसभेची निवडणूक चालू आहे, माहिती आहे का?
माहिती आहे की.
कोण आहे उमेदवार?
आहे की dhairyashil mohite patil.
बर, आणि तिकडे निंबाळकर आहेत भाजपकडनं.
लिंबाळकराला कावा ही मिरगाव दिसलंय का त्याच्या सपनात? तर सपनातच दिसलं असलं तर कोणाचा कोणी देखील आलं नाही.
बर, आले आले होते 5 वर्षात काय विकास वगैरे? बर, काय विकास वगैरे केलाय का?
काय विकास आहे व्हायचा?
हम्म.
नदीला लाईटीला पाणीला 2 तासावर आणली.
लाईट चालू केली म्हणतात की, एक्स्ट्रा लाईट दिली.
काय चालू करण्याला तोवर इकडे घोटाळा करते ती, माग घोटाळा झालाय म्हणते ती.
बर. हां.
पुण्या रस्ता नाही,
हां. बर.
पुण्या गोरगरिबाची लयच हाल चालल्यात इथं.
बर.
हां, कधी आम्हाला भेटला देखील नाही ते माणूस ही लिंबाळकर आहे म्हणून.
हम्म. बर.
कॅलेंडर तेवढी वाटले ती ह्या गावात येऊन त्याच्या कार्यकर्त्यांनी.
हां. बर, मग मतदान कोणाला करायचं?
मतदान tutariलाच करायचं.
बर, हो.
का आता विजयदादा जवळ आहे इथं आम्हाला, त्याच्या दारात तर जाऊन बसायला येईल बाबा आम्हाला हे नाही नाही ना आमचं ही काम कर म्हणून.
हम्म. होय, जवळचं म्हणून करायचं का? हम्म.
तसं ह्याला फलटणला कुठं हुडकत जायचं, आणि फलटण बी माहित नाही आम्हाला कुठं आहे ती.
हम्म हम्म. बर. हां, लोकसभेची निवडणूक चालू आहे सध्या.
काय सध्या आता इथं वातावरण म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जिकडं मोहिते पाटील तिकडं रान झोकतंय.
हां. बर.
मागल्या वेळेस मोहिते पाटील तिकडं होतं, तिकडं, तर मोहिते पाटील इकडं इकडं असं आहे.
भाजपमध्ये. हां. बर.
मग काय आहे, tutari?
त्यांच्याच मागं जावं लागतं tutari.
बर. भाजपनं काम केले, निंबाळकर म्हणते ते विकास काम.
निंबाळकर साहेब आलंच नाही ते इकडं.
बर.
5 वर्षात त्यांनी सांगायचं की मी ह्या गावाला गेलतो म्हणून, आलीच नाही.
हां. बर. काय विकास काम वगैरे गावात?
काय नाही, काय नाही केलं नाही काय.
बर.
ती बंधारा फुटला आहे, तिथनं जायला येत नाही ना काय नाही.
हम्म.
ती एखादा लोळून तर करून टाकायचं असतं ते, तसली कामं तर करायची असते.
हम्म हम्म. बर.
ती साहेब दिसले नाही आम्हाला.
बर.
हा.
5 वर्षात आलेच नाहीत. आता आलते का नाही प्रचार?
नाही, आता मिळाली नाही.
बर. निवडणूक संपत आली का आता काय?
नाही, आलीच नाही.
बर. मोहिते पाटील पण खासदार होते, sharad pawar खासदार होते.
मोहिते पाटलाच्या चार
त्या त्या काळात काय कामं झालीत का?
तर सगळी कामं आम्ही सांगितली कामं ती करते, ती सांगितली काम देते.
काय काय झाले? बर. तरी काय काय झालीत गावात ते कामं?
गावात सडकाची कामं झाली, पुन्हा बांधकामं झाली, सगळी शाळेची झाली.
हम्म हम्म.
होय, बालवाडी पडली तर लगेच ताबडतोब बालवाडी देऊन लगे मुलाला बारक्यांना शिकवायला चालू केलं.
हम्म. तिथे पलीकडल्याच गावात विजय शुगर्स होते, तिथल्या शेतकऱ्यांचे शेत म्हणजे ऊसाचे पैसे दिले नाहीत म्हणते, शेअर्स बुडवले, कारखाना विकला म्हणते विरोधक.
अरे ते काय आपल्याला माहित नाही, त्याचं आपल्याला ऊस बी नाही आणि जमीन बी नाही, मग आपण काय त्यात भाग घ्यायचा?
हम्म हम्म. बर. बर.
हा, माहीतच नाही तर त्याला आपण बोलायचं कसं?
हम्म
अरे जमीन गुंठाच नाही आपल्याला, हा, म्हणून आपल्याला ती माहीतच नाही.
हम्म हम्म. बर. घरकुल मिळाले का मग नाही?
नाही,
मग जमीन नाही म्हणते अल्पभूधारक.
अल्पभूधारक पत्र्या शेड आहे.
हम्म. मोदींनी दिलं म्हणते की मोदी का तुम्ही काय यादी वगैरे आली का?
दे दे यायला आले ते, पण आम्हाला घर आलंय, तर आमचं ती पोरगं मेंबर असल्यामुळं मेंबरला घर बसवता येत नाही म्हणले बाबा, म्हणून घर नाही अजून आलं.
हम्म. हम्म हम्म. बर.
ग्रामपंचायतीला मेंबर आहे, त्यात देता येत नाही म्हणले त्यांना.
बर. काय नाव?
शरद जोरवर.
बर. काय वातावरण गावामध्ये लोकसभेचं?
लोकसभेचं वातावरण tutari.
बर. का हो tutari? सगळं गाव tutari मान लागले तुमचं.
tutari म्हणजे कारण विजयदादाचं काम पहिल्यापासूनच चांगलं आहे ह्या गावात.
हम्म.
गावात म्हणजे अख्ख्या जिल्ह्यातच म्हणलं तरी चालेल.
बर. निंबाळकरने बी कामं केलीत की.
नाही, आमच्या गावात नाही काय.
बर.
म्हणजे आमच्या गावात तर अजून तरी आम्हाला दिसलं नाही की खासदाराच्या फंडातनं हे काम झालं असं काय दिसलंच नाही.
हम्म हम्म. बर.
आणि त्यांनी काय ह्या रस्त्यानं कधी गेले तर का नाही बी काय आठवत नाही.
बर. मोहिते पाटील पण खासदार होते, sharad pawar खासदार होते. त्या काळात काय कामं वगैरे झालीत का?
त्या काळात बऱ्यापैकी कामं झाली. आमचं रस्त्याची कामं असलेली, पाण्याचा प्रश्न असेल.
हा.
आता नदीला अशी अवस्था आमची कधी झाली नव्हती.
हम्म
ज्यावेळी विजयदादा होतं ना आमच्या जिल्ह्यात पालकमंत्री, त्यावेळेला दादांनी असा याच्या मागे एकदा दुष्काळ पडल्यावर वरच्या धरणातलं पाणी उजनीत आणून उजनीतनं खाली सोडलं होतं.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आता फार अवस्था बिकट झाली असेल, तुम्हाला दिसलं असेल नदी कोरडी झाली पाक.
हम्म हम्म. बरोबर.
मग मतदान कोणाला?
मतदान tutariला हे बघा.
हम्म. बर. किती आहे मतदान गावामध्ये?
आमच्या गावाचं मतदान 1650 मतदान आहे.
बर. किती होईल मग tutari काय?
त्यातपैकी एक 1300 1350 मतदान पोल होतं.
बर. 1350 पोल.
हो, एक 1200 मतं जातील tutariला.
tutariला किती होईल? 1200 जातील?
हो, 100-150 असते ती गावात ठराविक गट असते तेवढी जाणार.
हां हां हां. बर.
हां.
बर. काय नाव दादा?
नाव रणजित किजगे.
बर. काय आहे गावात वातावरण लोकसभेत?
वातावरण tutariचं आहे सध्या चालूला आणि इथनं पुढे बी tutariचंच वातावरण राहील.
बर. का tutariला का बर?
tutari धैर्यशील भाईंनी किंवा मोहिते पाटलांनी आमच्या गावासाठी बरंच काय केलं आणि अजून बी करत आहेत आणि इथनं पुढे बी करतील असं आमचं इच्छा आहे.
बर. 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 निंबाळकरने कामं केलीच म्हणते ती गावात.
अहो, निंबाळकर साहेब आमच्या गावातच आले आणि आम्ही तर बघितलेच नाही, दुसऱ्याचा तर विषयच नाही.
बर. हां. हां.
आणि गावाचं राजकारण म्हणलं तर समजा मोहिते पाटलांशी निगडीत आहे.
हां हां.
गावाची कामं बऱ्याचपैकी मोहिते पाटलांनी केली, त्यामुळं तर सर्व लोकांची इच्छा ही मोहिते पाटील आहे.
हां हां. बर.
आणि madhaत धैर्यशील भाई फिक्स येतील ही माझी गॅरंटी.
बर.
आणि मी सुद्धा धैर्यशील भाईंनाच मत करीन अशी माझी इच्छा आहे.
हम्म. बर.
गावाचा विकास व्हावा ही आमची बी इच्छा आहे आणि धैर्यशील भाईंची बी इच्छा आहे.
हम्म. बर.
गावाचं पाणी म्हणा, बरंच विकास ही धैर्यशील भैया म्हणा, मोहिते पाटील म्हणा, मोहिते पाटील घराण्याने बरंच काय केलं आहे.
हम्म हम्म.
आसपासच्या 5-6 गावातनी किंवा इतर भागात मोहिते पाटलांनी बरंच काम केलं.
हम्म हम्म. बर.
लाईटीचे पोल नव्हते, लाईटीचे पोल वगैरे, पाणी सुविधा सगळ्या गोष्टी दिल्या, त्यामुळं प्रत्येक माणसाच्या मनात मोहिते पाटीलच आहे.
हां हां.
आणि इथून पुढं मोहिते पाटीलच राहतील.
हं. काय नाव काय?
राजू नवगिरे.
बर. काय वातावरण लोकसभेत?
tutariचं वातावरण आहे सगळं गावात.
बर. का बरं tutari?
कार्यकर्ते चांगले आहेत.
बर. मोदीने कामं केली की एवढी देशात, राम मंदिर बांधले.
मोदीने राम मंदिर बांधलं तर जनतेला काय आहे राम मंदिराचं काय?
बर.
राम मंदिर काय आणून देणार आहे?
हं.
राम ही काय जनतेला ही?
हं.
मोदी काय करते, आपलंच पैसे ह्यांचं शेतकऱ्याचंच पैसे घेते, शेतकऱ्याच्याच खात्यात सोडते, GST लावते.
हं. हं. पेन्शन दिली म्हणते की 2000.
कशाचे पेन्शन द्यायचे 2000? कोणाची दिली तर दिली, नाही तर नाही दिली.
हं.
एक जणाची 5000 पेन्शन काढायला गेलं तर ते 5000 खर्च सांगितला, मग ते 5000 काढायला 5000 जाते, तर म्हणलं ते काढून तर काय उपयोग आहे?
बर. काय काय ठरवलंय यंदा?
गावात काय सगळी tutariच आहे बघा. madha तालुक्यात हे खेड्यापाड्याने सगळे tutariवर टाकणार आहे धैर्यशील भैया.
बर. बर. का बरं धैर्यशील भाई काय काम वगैरे आहे का इकडं?
तर काम आहे करतंय, ही पहिले केलेले काम आहे ती पहिले हे जी.
हम्म.
आणि जरी निवडून जर नव्हतं ती ह्याच्यात नव्हतं तसं सत्तेत नव्हतं तरी ते काम करत होते ना बंगल्यावर गेल्यावर.
बर.
तुमच्या गावात काय काम वगैरे?
काय पाण्याची ही टंचाई ही करत होती पहिली.
हां, हां.
परत आता काय झालं, या भगीरथ लाईटला आहे काय वाड्या वस्त्याला भगीरथ नाही.
हम्म.
ही सरकार आल्यापासून परत थ्री पीसला लाईट सोडल्यावर सिंगल फीज सोडत नाही ती, रातभर लाईट नसती.
हां. बर.
गावातलं डिपो जळलं तर त्याला कोण लक्ष घेत नाही, काय नाही.
हम्म.
सरकार आल्यापासून.
बर. काय करायचं ठरवलं मग यंदा?
यंदा काय tutari च वाजवायचे सगळ्यांनी.
बर. sharad pawar.
sharad pawar, विजय मोहिते पाटील.
बर.
आसपास सगळे इथले के खेडे आहेत ना, ती सगळी tutari त वाजवणार आहे ती.
बर. काय नाव दादा?
सिद्धेश्वर उत्तम जोरवर.
बर. लोकसभेची निवडणूक चालू आहे.
हा हा.
काय वातावरण गावामध्ये?
गावामध्ये वातावरण 90% होईल की tutariला.
का हो tutariला का?
tutariला काम चांगलं आहे विजय दादाचं, धैर्यशील भायाचं, भरपूर चांगलं काम आहे त्यांचं.
बर. बर. निंबाळकरांनी बी काम केलंय की.
हे निंबाळकर राव नालायक माणूस आहे, त्यानं काय सुद्धा काम केलं नाही आमच्या गावात राव.
बर.
हा, प्युअर नालायक माणूस आहे, त्यानं आतापर्यंत आला देखील नाही ह्या गावात.
हा.
आणि भाजपची आम्हाला चीड आहे जास्त.
बर.
हा, त्यांनी लय महागाई केली, प्रमाणाच्या बाहेर महागाई केली.
काय विकास काम केले, रस्ते बांधले म्हणते, एवढे हायवे केले.
अहो काय नाही नाही काय नाही, आमच्या गावासाठी तर काय केलं नाही त्याने, काय सुद्धा केलं नाही आमच्या गावासाठी.
बर. हा.
हा, प्युअर म्हणजे निंबाळकर ही नुसता आम्ही मोबाईल मध्येच बघतोया, समोरासमोर तर अजून त्याला म्हणजे बघितलाच नाही.
बर. हा. हा. बर.
हा, नाही बघितला नाही.
नाही मग गावात काय काम वगैरे केले?
काय गावात त्यांची कामच झाली नाही. मोहिते पाटलाची भरपूर कामं झाली आमच्या गावात आणि गावाचा विकास केला त्यांनी.
बर. काय काय त्यांची काय मोहिते पाटलांची काय काम वगैरे?
त्यांनी हे बंधारा बांधणे, अजून असल्या लाईटीचं थायमास देणे, अजून तुम्हाला सांगतो बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्या.
हा.
अजून काय आमच्या नळ अडचणी असतील ती, अजून पाणी सोडलं दादानं त्यावेळेस नदीला, ज्यावेळेस 2004 ला दुष्काळ पडला होता त्या वरल्या किती 22 धरणातनं पाणी आणून सोडलं.
हा.
आणि ही राव आता चालू पाणी असून धरणात पाणी असून सोडणार ती ही भाजप सरकारची ही
हम्म. हा. सांगोल भागात पाणी सोडले मग ती शहाजी बापू तिकडं.
काय भाजप. शहाजी बापू लबाड माणूस आहे, त्याला काय सुद्धा अक्कल नाही.
का हो?
ती ह्या फाट्यावर ह्या फाट्यावर करून सगळं थताल मताल माणूस आहे शहाजी बापू.
हा. मान नदीत पाणी आणलं म्हणतंय ती.
काय नाही काय नाही आणलं असेल कुठलं तर ती मला म्हणायचं नाही, पण ती थोंड माणूस आहे.
हा.
त्याचं काय म्हणजे ती काय असा इतका राजकारणी माणूस नाही.
हा. हा.
उगाच कुठं 25 मतांना आता निवडून आलाय म्हणून ते असलं बोलतोय, त्यानं इथनं पुढे निवडून येऊन जाऊ द्या.
हा. बर.
नाही नाही काय नाही त्याचं काम काय सुद्धा लेन नाही, काय नाही.
लीड देतो म्हणलं की त्यांना.
जनता त्याच्या मागं नाही, काय सुद्धा जनता त्याच्या पाठीमागं नाही.
हा.
ती नुसता एकटा पोपटपंची राहिलाय.
हा. बर.
हा, काय राहिलं नाही त्या माग, काय सुद्धा नाही, विषयच नाही काय.
बर. बर. बर.
हा,
बाकी काय अजून शेतकऱ्यांची काय काम वगैरे?
शेतकऱ्याची काम राव काय त्या ह्यानं रणजित निंबाळकरनं तर आतापर्यंत आमच्या गावात म्हणून त्याचं काय काम नाही झालेलं.
हा.
कॅलेंडर ती बी वाटली का न वाटली कोणा ठाव ह्याच्या तर काय नाही. निंबाळकर ही मोबाईल मध्येच फोटोतच बघितलेला, समोरासमोर नाही, हे गावावर आला नाही, त्याला निवडून दिला.
हा.
ती बी कोणामुळे दिला?
हा.
मोहिते पाटलामुळे दिला.
हा.
मोहिते पाटीलांनी गेले वेळेस ती म्हणल्याला सहकार्य करा त्यांच्यामुळं, नाहीतर निंबाळकराला ही स्वीकारणारी माणसंच नाही या भागात आमच्या.
हा. हा. हा.
नाही नाही नाही, त्यांना त्याचं डोक्यात सुद्धा नाही.
बर.
हा, 90% गाव होणार आमचं. हो, 90% होणार गाव.
90%. बर.
होय. हा, ओनली वन 90% होणार.
हा.
हा, कार्य आहे तसं मोहिते पाटलाचं इथं.
बर बर. हा.
निंबाळकर ही काय झाट्याला काय नाही, लय शहाणा माणूस आहे होय ती. हा, त्यानं म्हणजे काम आमच्यासाठी काय केलेलं नाही या गावासाठी, किंवा ह्या गावासाठी म्हणण्यापेक्षा मी बऱ्याच ठिकाणी हिंडतो या, पर त्याला लोक प्रतिसाद देत नाही ती.
हा हा. हा हा. हा हा. बबन दादा लीड देतो म्हणतोय इथनं माढ्यातनं.
नाही नाही, बबन दादा म्हणतोय लेड मस्त आमदार आहे माढ्यात चालू बर का, त्याचा पण विषय नाही काय, पण जनता नाही ना, जनता मागं नाही.
हा. हा. हा.
पण मग बबन दादाला काय वाटतंय की आपण ही केलं आमदारकीला जसं लोकांनी दिला प्रतिसाद तसा आता देते ती, तसं आता देऊ शकत नाही ती लोक.
संजय मामा आहे. हा. हा. बर.
नाही नाही नाही, देत नाही ते आता, नाही ती देत.
मारुती विठ्ठल जोरवर.
बर, काय लोकसभेची निवडणूक चालू आहे, काय वाटतंय वातावरण?
मग आहे आता काय tutari जाईन, दुसरं काय.
का हो tutariच का बरं?
tutari म्हणजे काय, मोहिते पाटलामुळं.
का मोहिते पाटलाचं काय काम वगैरे?
मोहिते पाटलानं विकास केला आमच्या तालुक्याचा.
काय विकास केलाय?
काय अकलूजला सगळं दवाखान्याची सुविधा आहे, शिक्षणाची सुविधा आहे, रस्ता आहे, दादा खासदार उत्सव आहे, मास्टर दिवा आणले सगळं.
बर. हा. हा. लोक म्हणतात की हायमास्टर हाच फक्त मोहिते पाटलांचा विकास आहे म्हणते. प्रत्येक गावाला हायमास्टर फक्त दिले म्हणते, काय विकास केला नाही.
कोण म्हणतंय असं? कोण म्हणतंय असं? कोण म्हणतंय हाय मास्टर दिलेला असं?
हम्म. सांगोला भागातली बरेच लोक म्हणते.
कुठलं काय सांगोल भागात, सांगोल भागात काय काय मोहिते पाटलांना आजपर्यंत दवाखाना केलं, शिक्षण सुद्धा कुठल्या आमदारनं कुठल्या तालुक्यात केलंय?
हम्म. हम्म. हम्म.
कुठल्या तालुक्यात आहे ते सांगा मला.
हम्म.
अकलूजला सगळी सुविधा आहे, पेशंट अकलूजनं जाऊ शकतोय पुण्याला, इथंच त्याच्यावर उपचार होऊ शकतात.
बर. बर. हम्म.
ही परिस्थिती ज्याला दवाखान्यात गेल्यानंतरच कळती बाबा काय ती तवाच आठवण येते.
हम्म. मोदीनं 5 लाखापर्यंत उपचार मोफत केलाय की.
कोणाला पोचला, कोणाला मिळाला सांगा, कोणाला मिळालाय बाबा?
हा. हा.
सर्व तुम्ही सर्व फिरताय सगळीकडे, कोणाला मिळालाय सांगा.
हा. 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 बर.
मोहिते पाटलाला कधी विसरू शकत नाही तिथली लोक.
बर.
भरबसून भरपूर मतदान देणार, तालुक्यातनच होणार सगळीकडे.
बर. हा. निंबाळकर आलते कधी गावात?
काय यायला तोंड नाही, कशासाठी येणार? काय इकडे विकास त्यांचा काय 5 वर्षात?
हा. हा.
एक काम दावा आमच्या गावात.
बर. काही कामं नाही ती केली?
काय एक काम कुठं बी विचारा तुम्ही गावात, निंबाळकरनं काय दिलं इथं बाबा 5 वर्षात?
हम्म. हा. बर.
किती लीड दिलंय त्याला गेल्या पर्यंत तालुक्यात?
किती दिले लीड गेल्या वेळेस?
1.25 लाखाच लीड दिलंय त्याला गेल्या पर्यंत.
बर. आणि आता यावर्षी काय होईल?
काय दिलं? 1.25 रुपया दिला नाही, 1.25 लाखाच लीड दिलं गावात.
हा. आता काय होईल?
हा, आता काय 100% tutari मोहिते पाटील.
आता काय होईल वातावरण? बर.
मोहिते पाटील हाच पक्ष इथं तालुक्यात मानला जातो.
बर. मोहिते पाटील म्हणाल तेच.
मोहिते पाटील काय तर केलंय, सगळ्या सुविधाच केल्या त्या ज्याला
हम्म हम्म. त्यांच्या काळात खासदार होते मोहिते पाटील, sharad pawar होते, त्या काळात काय काम वगैरे झाली का तुमच्या?
भरपूर झाले. sharad pawar असले न कोण असलं तरी इथं सगळे कामं मोहिते पाटलांनी केलेली. पवार साहेबाच्या हे नवीन पहिल्यापासूनच विजयदादांनी ह्या तालुक्याचा भरपूर विकास केलेला आहे.
बर. हं. हं हं हं.
ही 3 पिढ्या पुढच्या सुद्धा विसरू शकणार नाहीत, इतका विकास विजयदादांनी केलेला आहे तालुक्यात.
बर. हं हं.
आज आम्हाला पंढरपूर लोकांना, सर्वसामान्य लोकांना काय लागतं, प्रांत ऑफिस पंढरपूरला होतं.
हं. बरोबर.
किरकोळ कामासाठी आज तिथं जाऊन बसावं लागत होतं 2-2 दिवस.
हम्म.
त्याच दादांनी उपमुख्यमंत्री पदाच्या काळात प्रांत कार्यालय इथं अकलूजला आणलंय.
हम्म.
RTO office इथं 3-4 तालुक्यात अकलूजला केले आहे.
हम्म हम्म. बर.
आज ज्या वेळेस महाराष्ट्रातला पहिला रिंग रोड अकलूजला काढलाय,
हा. बर.
अजितदादांनी सुद्धा अकलूजला आल्यानंतर भाषणात सांगितलं होतं की पाशिंग अकलूजचं MH 45 जे आहे हे अकलूजसाठी स्पेशल कधी झालंय, त्यानंतर बारामतीला झालं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे असं पुढे विकासाची गंगा विजयदादा पुढे नेलेली आहे प्रत्येक गोष्ट.
हम्म, हम्म.
तालुक्यामध्ये भरपूर विकास झालेला आहे. आमची मुलं आज अकलूजला शाळेला शिकते, आम्हाला सर्व गोष्टी माहीत आहेत त्या.
हम्म, हम्म. बर. हं, हं. भाजपनं मोदीने एवढी कामं केली म्हणते, राम मंदिर बांधलं, 370 हटवलं.
ऍडमिशन घेताना काय ना, राम मंदिर म्हणजे काय सर्व त्याच्यावरच आहे का राम मंदिर?
हम्म.
बाकीचा विकास सर्वांगीण काय काय ना हवे नाही काय नाही तर मोहिते पाटलांनी भरपूर विकास केला बाई.
हायवे बांधले एवढे, सगळ्या गोष्टी ऑनलाईन केल्या, भ्रष्टाचार कमी केला.
100 याचं शासकीय खटचं दवाखाना आणलाय माळून, विजयदादानंच आणलाय ते मंजूर करून.
हं, हं. बर.
मग आज लोकांना सुविधा झाल्या नाही तर आज कोविडमध्ये तिथं लोक वाचले.
हं, हं, हं. बर.
100 पेशंट कुठे घेणार आहे असं कुठं हॉस्पिटल होतं?
हम्म, हम्म.
आज ॲट ए टाइम 100 लोक तिथं बसणार हॉस्पिटल माळुंगमध्ये शासकीय उपलब्ध केलं.
बर.
आज आमच्या गावाला एवढ्या छोट्याशा उपकेंद्र दिले दादानी.
उपकेंद्र आहे.
हा, मग आरोग्य उपकेंद्र गावाला आमच्या 24 तास नर्स आहे सेवेला इथं.
हम्म, हम्म, हम्म.
कुठली लोकांना रात्रीच काय उद्या अपरात्री ही सुविधा येते ना गावामध्ये.
हम्म, हम्म.
ग्रामपंचायत कार्यालय दिले, तालीम दिली, रस्ते दिलेत, सभा मंडप दिलेत.
बर. हां.
आज आमचं महादेव मंदिर ह्याच्यात ट्रस्ट आहे, तिथं काय करावं असं झालं, इतका निधी दिलाय तिथं.
हां. बर.
अख्ख्या मंदिरामध्ये ब्लॉक आहेत, पाणी सुविधा आहे, सगळी सुविधा दिलेली आहे.
हां. हम्म, हम्म. निंबाळकर मग काय निधी दिलाच नाही गावाला.
काय काय त्यानं फुटकी रुपये दिले नाही गावाला, काय आहे बाबा विचारा या सगळ्या लोकांना निंबाळकरनं काय दिलंय बाबा 5 वर्षात काय दिलंय?
बर. हम्म, हम्म.
होय, काय दिलंय निंबाळकर?
हम्म. काय नाव काय?
बाळासाहेब महादेव बिजे.
बर. काय वातावरण गावामध्ये?
गावामध्ये काय आमचं tutari च वाजणार आहे.
काय सगळी tutari म्हणते, काय भानगड आहे?
हा, tutari काय नाही.
हम्म?
tutari एक नंबर tutari.
का पण tutari?
काय ते मग दिसलाच नाही गेल्यापासून तर काय त्याला बघायचं.
बर. विकास कामं केली म्हणते निंबाळकर आम्ही.
हा आला. कुठं कुठं केली, काय कशात केलं? पाणी सुद्धा नाही कुठं.
हम्म.
आणलं पाणी म्हणतोय, पाणीदार खासदार कशाच आहे?
बर. हं. सांगोला तालुक्यात तिकडे शहाजी बापून आणलं म्हणते पाणी मान नदीला.
काय काय सांगू, पाणी आहे का? टँकरनं पाणी पिते ती, कुठं मान नदी सोडलं, 2 दिवस सोडलं म्हणून काय ते पाणी झालं काय?
मान नदीला पाणी आणलं म्हणते की. हं.
ए, त्याला काय अर्थ आहे?
बर.
नाही नाही.
मग कुणाला मतदान करायचं?
tutariला जाईल. आमचं गाव सगळं tutariच आहे.
बर. बर.
हा.
बर.
बाळासाहेब नवरे ना.
बर. काय आहे गावामध्ये?
इथं महाविकास आघाडीचा खासदार निवडून येणार आहे.
हम्म, हम्म.
आमचं गाव 90% tutariला जाणार आहे पवार साहेबाच्या.
हां, हां. बर. का पण?
हा, का बरं म्हणजे याचं कारण महाराष्ट्रात फडणवीसनी इतकं नालायकपणा केला आहे की त्याच्यासारखा दुसरा नालायक माणूसच नाही कोण.
हम्म. हां. बर.
ह्याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड, त्याच्या मागे ईडी लाव, त्याच्या मागे ईडी लाव, ही नालायक राजकारण आहे हा फडणवीसच्या.
हां. हां. बर. हां. हम्म.
त्याच्यामुळं महाविकास आघाडीला भरघोस मताने आम्ही महाराष्ट्रात निवडून देणार आहे.
बर.
हा.
कामं केली म्हणते की मोदीने, ते राम मंदिर बांधले, हायवे केले, भ्रष्टाचार कमी केला.
काय सुद्धा नाही, काय नाही, काय नाही, काय हवे ना काय. भ्रष्टाचारी लोक सगळी पक्षात घेतली आणि ती निरमा वॉशिंग पावडर मध्ये धुवून त्यांनी ही केली.
हां. हां. अजित पवार म्हणतात की मी विकास करायसाठी गेलोय म्हणतात पक्षात.
नाही नाही नाही, 70,000 कोटीचा घोटाळा जिरवण्यासाठी आज दादा मोदी साहेबांकडे गेले ते.
हम्म. बर.
हा.
हं, हं.
दुसरं काय सुद्धा कारण नाही. यांनी ह्यांचं ह्यांचं बघायला चालू केलंय.
हं.
जनतेचा ही कुणी ग्राहीतच धरण नाही ती.
बर.
त्याच्यामुळं आता जनतेनं निवडणूक हातात घेतली. महाविकास आघाडी महाराष्ट्रात आणि देशात इंडिया आघाडी येणार आहे.
हं. बर.
साहेबावर ह्यांनी अशी आणीबाणी आणली सगळ्यांनी.
हं.
ईडी, एकनाथ शिंदे या मागे ईडी लावली. एकनाथ शिंदे परत गुजरातला गुवाहाटीला गेलं.
खरी शिवसेना एकनाथ शिंदेचीच आहे म्हणतात की.
नाही नाही, खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेची आहे.
बर.
ज्या ज्या बापाने पक्ष निर्माण केला त्याचाच पक्ष राहणार ना त्याच्या पोराचा.
हां. बर.
एकनाथ शिंदे कोण कुठला शाखा प्रमुख साधा होता, उद्धव साहेबांनी एबी फॉर्म दिला ना त्याला, त्याच्यामुळे तर ते शिवसेनेचा नेता झाला, नगरविकास मंत्री झाला.
हां. बर. हां.
आज मुख्यमंत्री पण उद्धव साहेबांमुळेच झाला ना.
हां.
उद्धव साहेबांनी तिकीट नसतं दिलं तर तो आमदार म्हणून निवडूनच आला नसताना.
बर. खरी शिवसेना कोणाची?
ह्या गोष्टी आहेत ना. खरी शिवसेना उद्धव साहेबांची आहे.
बर.
ते सर्व महाराष्ट्रातली सगळी जनता उद्धव साहेबांच्या पाठीमागं आणि पवार साहेबांच्या पाठीमागं उभा आहे.